नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बिअर बारच्या परवान्यासाठी 3.25 लाखांची लाच स्वीकारताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकाला रंगेहाथ पकडण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने गुरुवारी ही कारवाई केली. रवींद्र लक्ष्मण कोकरे 49 असे लाचखोर निरीक्षकाचे नाव आहे. तक्रारदार युवकाला बिअर बार सुरू करायचा होता व त्यासाठी FL-3 परवाना हवा होता. त्या युवकाने दस्तऐवज पूर्ण देत रवींद्र कोकरे यांच्याकडे अर्ज केला. ती फाईल मंजूर करून अधीक्षकांकडे पाठविण्यासाठी कोकरेने 4 लाखांची मागणी केली. तरुणाची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागात लेखी तक्रार केली. एसीबीने तक्रारीची शहानिशा करीत गुरुवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास सापळा रचला.
4 लाखाऐवजी 3.25 लाखात काम करण्याची कोकरेने तयारी दाखविली. ट्रॅफिक पार्कजवळ तरुणाकडून लाच घेताना कोकरे याला एसीबीच्या पथकाने अटक केली. दुसऱ्या पथकाने कोकरेच्या घराची झाडाझडती घेतली. पोलीस निरीक्षक प्रवीण लाकडे, सारंग बालपांडे, अस्मिता मेश्राम, विकास सायरे, राजू जांभूळकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. कोकरेची संपूर्ण कारकीर्द वादग्रस्त असल्याची माहिती समोर आली आहे. सीताबर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.